या ठिकाणी बल्ब आलेले आहेत, आपण पाहतोया कशा पद्धतीचे काय आहेत हे पण जाणून घेणार आहे आणि सर्व तुम्हाला पाहायला दाखवलं जाणार आहे Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. आणि आपण पाहता या Vikas Nale यूट्यूब चॅनल. या ठिकाणी चार्जिंगचा बल आहे 100 रुपयामध्ये. बाहेर घ्यायला गेला तर अमाप दर आपल्याला पाहायला मिळतात. तर थेट मालकांकडून जाणून घेऊया प्रत्यक्षात काय म्हणतात. नमस्ते.
नमस्ते.
सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव उत्तम जमदाडे.
गाव?
गाव सांगलीहून आलो आहे.
हां, आपण या सातारा शहरामध्ये स्टॉल आणलेला आहे. काय काय आणले ह्या स्टॉलमध्ये आता?
स्टॉलमध्ये आम्ही बल आणले, LED bulb, charging बल आणलेत.
सर्वसाधारण हे बल आहे.
चार्जिंग बल आहे. हा बल, बलाचं वैशिष्ट्य असं आहे, 15 वॅटचा बल आहे. तो बल लाईटवर पण चालतो, लाईट गेलं पण चालतो. जसं आपण रेग्युलर लाईटवर लावून ठेवायचा, लाईटवर चालतो चालतो चालतो, अचानक आपली लाईट गेली त्याच होल्डरात 3 तास चालतो ऑटोमॅटिक. ह्यात दोन कनेक्शन असतात, AC DC. AC म्हणजे लाईटवर चालतो, DC म्हणजे लाईट गेलं चालतो. लाईट गेलं 3 तास चालतो. सर्वसामान्य किमतीत परवडण्यासारखी सेवा आहे. ह्याची बाहेर तुम्ही ऑनलाईन जर किंमत चेक करायला गेला 350 रुपये किंमत आहे, तर आम्ही सर्वसामान 100 रुपयाला देतो. बलाचं वैशिष्ट्य, बल वरनं पडला फुटत नाही, पाण्यात पावसात खराब होत नाही, लाईफ टाईम चालतो. 3 वर्ष लाईफ आहे बलाची.
म्हणजे वॉटरप्रूफ आहे असं म्हणताय तुम्ही.
वॉटरप्रूफ आहे. समजा बाहेर जर तुम्ही अंगणात लावला, तुम्ही पावसात पाणी गेलं तर खराब होत नाही.
आता या ठिकाणी चार्जिंगचा बल आपल्याला अवेलेबल आहे का पाहायला?
आहे की.
दाखवाल का?
हा चार्जिंग बल आहे, लाईटवर पण लागतो, लाईट गेलं पण लागतो ऑटोमॅटिक. रेग्युलर होल्डर लावून ठेवायचं, ऑटोमॅटिक होतो. ज्यावेळी लाईट जाते 3 तास चालतो. मेणबत्ती वापरायची 10 रुपयाची मेणबत्ती वापरायला गरज नाही. सर्वसामान्य 2000चं इन्व्हर्टर वापरायला गरज नाही. 100 रुपये तुम्हाला चार्जिंग बल उपलब्ध करून दिलेला आहे. सातारा आम्ही वर्षातून 5 वेळा येतो. 5 प्रदर्शन असतात, सातारा, सातारा कृषी, सातारा नक्षत्र, सातारा ज्योतिर्लिंग, ह्याच मैदानात असतं. प्रत्येक वर्षी आम्ही येतो. रिस्पॉन्स खूप छान भेटतो आम्हाला. अजूनही त्या कमी कमी किमतीत आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये.
आता फक्त हे बोटांच्या ह्याच्यावर थंबवरती चालते.
हां, ज्यावेळी तुमची लाईट जाते, तुमचं कनेक्शन टांबावर असतं, तर टांबावर आर्टिंगने असं फास्ट केलं जातं. जसं माझ्या शरीरात पाणी आहे त्या आर्टिंगनं फास्ट होऊन लागलेलं असते.
आता त्याला असं काढून दाखवा, हातामध्ये धरा, लावा. तर हे जर दाखवायला गेलं तर तुला संपर्क काय आपला, जेणेकरून हे व्हिडिओद्वारे लोक घेतील?
नाही, व्हिडिओद्वारे कधी आम्ही कसं आहे, वर्षातून 5 वेळा ते प्रदर्शन सगळं पूर्ण प्रदर्शनच करतो आम्ही. आमचं प्रॉपर आम्ही जयसिंगपूरमध्ये शॉप आहे आमचं शाहूनगरला. ऑनलाईन तुम्ही मागू शकता. ऑनलाईन तुम्हाला किमती वगैरे असतं, ऑनलाईन सुद्धा तुम्ही मागू शकता. 100 रुपये तुम्हाला पोहोचवेल, 120 रुपये मिळतील तुम्हाला.
असेल तर आता सध्या जिल्हा परिषद मैदानावर जे हिरचक मस्जिद चालू आहे तिथे येऊन तुम्ही उपलब्ध घेऊन घेऊ शकता. 19 तारखेपर्यंत आहे.
कुणाला जर घ्यायचं म्हटलं तर काय संपर्क आहे आपला?
Shahunagar, Samarth agency, Shahunagar. Mobile number आहे 7387836505.
अजून काय आणले आपण ह्यासोबत?
अजून काही परफ्यूम आणलेत? परफ्यूम आहे की लेडीज परफ्यूम.
आहेत काय? दाखवताय?
लेडीज परफ्यूम आहे, जेंट्स परफ्यूम आहे. बाहेरची किंमत 150 रुपयाला आहे, आम्ही 200 रुपयाला दोन विकतो आहे. हार्ड आहे, मोगऱ्या क्वालिटी आहे, 2-3 क्वालिटीमध्ये मिळू शकते तुम्हाला.
अजून कोणतं आहे आपल्याकडं? म्हणजे कोणत्या कोणत्या
संपूर्ण ब्रँडचं भेटतं तुम्हाला. मोगरा असेल, क्वालिटी मोगरा असेल, हे असेल, कुठलेही ब्रँड असेल, कुठलेही मिळते तुम्हाला. हेच मग स्टॉल प्रत्येक वर्षी असतो आमचा.
आणि अतिशय सुंदररित्या हा वास येतोय. आणि ह्यांचं काय म्हणणे आहे आत्ता जे तुम्ही बोला.
एक तुम्हाला प्रेझेंट घेऊन जावं, एक वापरून बघा कसा रिझल्ट आहे, तुम्ही कॉल करू शकता जाहिरात पण.
आणि याच ठिकाणी आपल्याला ही प्रोडक्ट आहे, ही प्राईज आपण पाहू शकता 150, 147 रुपये, 200 रुपयामध्ये दोन येतं.
दोन
आणि आपण घेत नव्हतो,
पार्टी समारात घेऊन जात असताना देऊ शकते,
तर ह्यांची विनंती झाली की हे तुम्ही घेऊन जावा, बरोबर आहे?
घेऊन जा. बरोबर बरोबर.
तर ह्यांच्या विनंतीला किंवा ह्यांच्या शब्दाला मान देऊन हे प्रोडक्ट आपण स्वीकारतोय, बरोबर?
Thank you. Okay, बरोबर.
तर Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून त्यांचे मनापासून सहर्ष स्वागत करतो, मनापासून आभार मानून या ठिकाणी थांबतो.
आभार, धन्यवाद, धन्यवाद सर. Thank you sir.
मला दाखवा आता. चांगलं. आणि आपल्या या ठिकाणी आलो असताना हे आपल्याला ह्यांना भेट दिलं, अतिशय मनापासून ह्यांचं आभार मानतो आणि याच ठिकाणी थांबतो. आपण पाहता या Vikas Nale यूट्यूब चॅनल आणि या स्टॉलचे मालक यांचं मनापासून आभार मानतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.